वाशिष्ठी कृषी महोत्सव 2026च्या उद्घाटन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले देशाचे नेते, कोकणचे भाग्यविधाते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार नारायणदादा राणेसाहेब, त्यांच्या समवेत असलेल्या आमच्या आईसाहेब राणे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे मार्गदर्शक आमदार डॉक्टर विनयजी नातू साहेब, दुसरे या आमच्या तालुक्याचे माजी आमदार आणि आमचे मार्गदर्शक नेते, शिवसेनेचे उपनेते सदानंदजी चव्हाण साहेब, ज्यांच्या प्रेरणेतून हा कृषी महोत्सव उभा आहे, ते कोकणातील सहकार क्षेत्रातले तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आमच्या आदरणीय चव्हाण आई, या नगरीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आमचे सहकारी उमेशजी सकपाळ, खास या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या गुहागरच्या नगराध्यक्षा नीताताई मालप, देवरुखच्या नगराध्यक्षा मृणालताई शेट्टे, आमचे सहकारी मित्र आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे, दुसरे आमचे सहकारी मित्र खेडचे भारतीय जनता पार्टीचे नेते वैभवजी खेडेकर, भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा प्रदेशच्या सचिव शिल्पाताई मराठे. खरं म्हणजे आमच्या दूध व्यवसायासाठी ज्यांचा आम्हाला खूप मोठा हातभार लागलेला आहे, या कोकणातल्या शेतकऱ्यांना दूध घेण्यासाठी ज्यांनी आपल्या पाठीमागं खंबीरपणे साथ देत पाठीमागं उभं राहण्याचं काम केलंय, ते महानंदाचे व्यवस्थापक संचालक अनिलजी हातेकर साहेब, चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम साहेब यांचे सुपुत्र अनिरुद्धजी निकम, ॲडव्होकेट नयना पवार, या कृषी महोत्सवासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कृषी पशुधन विभागाचे सगळे अधिकारी, पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे, शिवसेना युतीचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली वाशिष्ठी डेअरीचा हा सोहळा संपन्न होत आहे, त्या वाशिष्ठी डेअरीच्या मुख्य प्रवर्तक स्वप्ना मॅडम यादव, आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्ह्यातील सर्व शेतकरी, या आम्हा सर्वांवरती प्रेम करणारे आपण सगळे, गावागावातून आलेली सगळी मंडळी, लहान थोर मंडळी, ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनीनो आणि मित्रांनो, खरं म्हणजे आज एक आगळा वेगळा या कृषी प्रदर्शनाच्या महोत्सवाने आपल्या चिपळूणमध्ये एक आगळा वेगळा सोहळा पार संपन्न होतोय. कृषी महोत्सवाचं हे तिसरं वर्ष आहे आणि या महोत्सवाच्या उद्घाटनासाठी खऱ्या अर्थानं आमच्या पाठीमागं उभं राहणारे आमचं मार्गदर्शक नेतृत्व आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी, लोकांसाठी काम करताना जी ऊर्जा आणि उभारी पाहिजे ते देणारं नेतृत्व आज उद्घाटनासाठी आहे, याचा आनंद आम्हा सगळ्यांना आणि वाशिष्ठी टीमला फार मोठा आहे. दादांच्या नेतृत्वाने कोकणाला एक वेगळी दिशा मिळाली. कोकणाला एक ऊर्जित अवस्था आणण्याचं काम दादांनी केलं. कोकणाचा चेहरा बदलण्याचं काम दादांनी केलं आणि त्याच माध्यमातून आज आम्ही वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना, उद्योगांना उभं करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे, त्या आशीर्वाद देण्यासाठी दादा आणि आमच्या आईसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. दादा, या प्रकल्पाची मुहूर्तमेढ आम्ही 2021 साली, ज्यांची ही संकल्पना होती ते आमचे चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या कामाला सुरुवात केली. सहकार क्षेत्रात काम करत असताना त्यांना खंत होती की सहकार क्षेत्राच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना आणि इथल्या माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांना कर्ज देतोय, पण ही कर्ज फेडण्याची क्षमता निर्माण करणारी व्यवस्था आपण तयार केली पाहिजे.
आणि मग आपल्या कोकणामध्ये असणारी जी भौगोलिक परिस्थिती, कोकणामध्ये असणारा आपल्या काम करण्याची आपल्या लोकांची मानसिकता, त्याचबरोबर असणारं अपुरं मनुष्यबळ, या सगळ्याच्या माध्यमातून आपल्या लोकांना जमेल असा कुठला तरी व्यवसाय यांच्या हाताला दिला पाहिजे, अन्यथा आपली खेडी ओस पडतील आणि काही काळानंतर या कोकणातला चेहरा मोहरा सगळा बदलून जाईल. म्हणून त्यांचा सातत्यानं प्रयत्न होत आहे की दुग्ध व्यवसायातून शेतकरी उभा राहिला पाहिजे. परंतु त्यांच्या सहकारातल्या व्यस्त कार्यक्रमामुळे, कामामुळे त्यांना हे शक्य झालं नाही. आणि मग वारंवार ते खंत करायचं की हे काम कोणीतरी केलं पाहिजे, इथला शेतकरी, इथल्या तरुणाला काम दिल्याशिवाय तो कोण थांबणार नाही, त्याला शाश्वत स्वरूपाचं उत्पन्नाचं साधन काहीतरी तयार केलं पाहिजे. आणि हे करायचं असेल तर आपला पारंपरिक व्यवसाय हा दुग्ध व्यवसाय आहे आणि या दुग्ध व्यवसायाला आपण पुन्हा चालना दिली पाहिजे. साहेब, 2000 पर्यंत असणाऱ्या शासकीय डेऱ्याही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या बंद पडल्या. म्हणजे चिपळूणमध्ये 1967 साली उभी राहिलेली डेअरी त्यावेळी 60,000 लिटर क्षमतेने चालत होती, ती 2000 साली साहेब डेअरी बंद पडली. आणि मग या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही ठरवलं की आपण जर चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये काम केलं तर निश्चितपणे हा व्यवसाय वाढू शकतो. आणि मग 2021 साली आम्ही वाशिष्ठी डेअरीची सुरुवात केली. एक वर्षामध्ये आम्ही प्रकल्प पुरा केला. 2022ला या प्रकल्पातून आमचं दूध उत्पादन सुरू झालं आणि 5 फेब्रुवारी 2023 पासून या प्रकल्पातून दूध उत्पादनाबरोबरच सगळे बाय प्रॉडक्ट्सही आमचे सुरू झाले. दादा, या प्रकल्पाला ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी आमच्याकडे फक्त 400 लिटर दूध होतं आणि सुरुवातीच्या पहिल्या दिवशी आमच्याकडे दूध घालणारे शेतकरी होते 60. आणि दादा, एक वर्ष ज्यावेळी कंप्लीट झालं त्यावेळी आमच्याकडे दूध होतं 17,000, 7,500 लिटर आणि शेतकरी साधारण आमच्याकडे होते 2000. दुसऱ्या वर्षी दादा आमची हीच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही कृषी प्रदर्शनाचा प्रयत्न केला. पहिल्या वर्षी हा प्रयत्न यशस्वी झाला, लोकांनी जनावरं घेतली आणि दुसऱ्या वर्षी दादा या दूध प्रकल्पाला आम्हाला 25,000 लिटर दूध आलं आणि जवळजवळ साधारण 7,500 ते 8,000 लोक या शेतकरी आमच्या दूध प्रकल्पाशी जोडले गेले. मग आम्ही ठरवलं की या दूध प्रकल्प, या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दूध उभं राहतंय. अनेकांना प्रश्न पडायचा की तुम्ही दूध प्रकल्प एवढा मोठा उभा केला, खरंच तुमच्याकडचं तुमचं दूध आहे का, खरंच तुमच्याकडे तुम्ही आणताय ते खरं बोलताय का? याच्यासाठी अनेक लोकांनी आमच्या दूध प्रकल्पाला भेटी दिल्या, खरंच इथले शेतकरी दूध घालतायत का? आणि मग लक्षात आलं की या व्यवसायाकडे आमचा शेतकरी जो ग्रामीण भागामध्ये ज्याला काही हाताला काम नव्हतं, जो मुंबईवरून रिटायर होऊन आता मुलांच्या सोबत राहून काही भागत नाही, अशा सगळ्या लोकांनी या वाशिष्ठीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून पशुधन घ्यायला सुरुवात केली. आम्ही आमच्या चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून चव्हाण साहेबांनी अर्थपुरवठा केला आणि साहेब आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. आज आमचं डिसेंबर अखेरचं दूध जे होतं ते साहेब आमच्याकडे जवळजवळ 55,000 लिटर दूध हे रोजचं कलेक्शन होतंय आणि 13,000 लोकांना दर 10 दिवसांनी आम्ही त्यांच्या खात्यात नावानिशी पैसे टाकतो. साहेब याच्यामध्ये आज आपल्याला हा महोत्सव बघत असताना लक्षात आलं की आम्ही सगळी मंडळी कोकणातली लोक काही करत नाही, कोकणातल्या लोकांमध्ये करण्याची क्षमता नाही, एवढं नाव ठेवून बाजूला होत होतो. पण आज कृषी प्रदर्शनाचा पहिलाच दिवस आहे. या सगळ्या पहिल्या दिवसाला सकाळच्या सत्रातही एवढी गर्दी आहे. किमान साहेब 5 दिवसामध्ये 7 ते 8 लाख लोक या प्रदर्शनाला भेट देतील. गेल्या वर्षी 5.5 लाख पेक्षा लोकांनी या प्रदर्शनाला भाग घेतला. नुसता भाग घेतला नाही तर इथं आलेल्या प्रत्येक माणसांचा आम्ही रेकॉर्ड ठेवतो, इथे आलेल्या प्रत्येक माणसाची आम्ही माहिती ठेवतो आणि त्याच्यानंतर त्यांचा वर्षभरात त्यांनी त्या संदर्भात काय केलं याचा पाठपुरावा करतो आणि मग त्या माध्यमातून आम्हाला लक्षात येतं की वर्षभरात किती लोकांनी जनावरं घेतली, किती लोक आमच्या योजनांसाठी, सरकारच्या योजनांसाठी आमच्या पशु विभागाशी जोडले गेलेले आहेत, कृषी विभागाशी जोडले गेलेले आहेत. आणि साहेब या सगळ्यांचं चित्र आता चित्र बदलताना दिसतंय. आपला शेतकरी हळूहळू या सगळ्या गोष्टीकडे वळायला लागलेला आहे. साहेब आम्ही समोरच्या बाजूला एक 15 ते 20 गुंठ्यामध्ये जो डेमो तयार केलेला आहे, ती लाईव्ह शेती केलेली आहे की एका शेतीतनं जर 4 जनावर एखाद्यानं घेतली तर त्याच जनावराबरोबर त्याला एक शाश्वत उत्पन्न घरात कुटुंब चालवण्याचं महिन्याचं होऊ शकतं. आणि त्याच्या जोडीला जर कृषी विद्यापीठाच्या आणि कोकणला अभिप्रेत असणाऱ्या काही योजना की ज्याच्यातून लाखी बागेसारख्या योजना असतील, ज्याच्या बरोबर ती कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, तर साधारण एखाद्या शेतकऱ्याला 30-35 हजार रुपयाचं उत्पन्न कसं तयार मिळेल अशा पद्धतीचं काम हे आम्ही आज समोरच्या ठिकाणी उभं केलेलं आहे. प्रायोगिक तत्वावर आज आम्ही लोकांच्या निदर्शनास आणून देतोय, पण या आमच्या या कृषी प्रदर्शनामध्ये अशा सगळ्या लोकांना आम्ही जी इच्छुक आहेत अशा सगळ्या लोकांना या सगळ्या गोष्टींची माहिती देतोय. आमच्याकडं काही शेतकरी आता जोडले गेलेले आहेत, त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही योजना आम्ही आता याच याच्यामध्ये त्यांना देतो आहोत. साधारण त्या योजना जर आपण विचार केल्या तर काजू आणि फळपीक योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 122 लोकांना आम्ही शासन आणि बँक या ठिकाणी या जोडून देतोय. आमचा प्रयत्न असा आहे की किमान 100-200 लोक या प्रदर्शनाच्या माध्यमातून उभी राहिली पाहिजेत. त्यांना मॉनिटर करण्याचं काम हे वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ती उभी राहत आहेत हे पुढच्या वर्षी निदर्शनात आणू. अशाच पद्धतीनं उभी राहणाऱ्या काही शेतकऱ्यांचाही आपण या ठिकाणी आपल्या हस्ते सत्कार करणार आहे की ज्यांनी याच्यातून आमच्या प्रेरणा घेऊन स्वतःचं काहीतरी ग्रामीण भागामध्ये उभं केलेलं आहे. साहेब, हे सगळं करत असताना कोकणातल्या माणसांना जी लागणारी विश्वासार्हता लागते की एखाद्या गोष्टीच्या पाठी उभं राहण्याच्यासाठी जी विश्वासार्हता एखाद्याची निर्माण झाली की त्याच्या पाठीमागे कोकणी जनता उभी राहते. आम्ही साहेब यामध्ये अतिशय पारदर्शकपणे या दूध व्यवसायामध्ये काम करतोय, म्हणून आज आमच्याकडे एवढे शेतकरी जोडले गेलेले आहेत आणि नुसते जोडले गेलेले नाहीत तर किमान 2000 ते 2500 महिन्याला उत्पन्न घेण्यापासून महिन्याला 3.5 ते 4 लाख रुपये उत्पन्न घेणारे शेतकरी आज या ठिकाणी तयार झालेले आहेत. या शेतकऱ्यांची जनावरं या पुढच्या काळामध्ये आम्ही स्पर्धेसाठी आणणार आहोत की कशा पद्धतीने कोकणातला शेतकरी आज सक्षम होतोय. दादा, अनेक अडचणी आहेत, आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला फक्त आशा आहे की आपण या सगळ्या गोष्टींच्या मागं जर उभं राहिलं तर कोकणामध्ये दुग्ध व्यवसाय, पशुधन आणि त्याचबरोबर ती कृषीसाठी सुद्धा चांगलं काम होईल. अनेक मंडळी काम करण्यासाठी इच्छुक आहेत, पण राजकीय इच्छाशक्ती आणि पाठबळाची गरज आहे. आज आम्हाला अनेक अडचणी आहेत. आमच्याकडे डॉक्टर्स नाहीत, अनेक दवाखाने आमच्याकडे बंद पडलेले आहेत, आमच्याकडे संघ नाही. आज आम्हाला महानंदाला दूध देताना अडचणी निर्माण झाल्या होता. आज महानंदाचे आमचे एलेकर साहेब आले आणि आज त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या किरण साहेब शिंदे साहेबांनी साहेब मार्ग काढला. नाही तर पावसाळ्यात साहेब आमचं दूध 30-35 हजार 40 लिटर होतं आणि आमची विक्री असते 20 ते 22 हजार लिटर. रोज आम्हाला 10 ते 15 हजार लिटर दूध शेतकऱ्यांचं कुठं घालायचं हा मोठा प्रश्न भेडसावत होता. पण या वर्षीपासून आम्हाला या साहेबांच्या माध्यमातून सहकार्य मिळालं. त्यांनी आम्हाला आमच्या या ठिकाणच्या जुन्या संस्थाच्या सगळ्या रजिस्टर झालेल्या आहेत साहेब, काही कामाच्या नाही आहेत. कोणत्याही प्रकारच्या आम्हाला सहकार्य करण्याच्या भूमिकेतून या गोष्टी होत नाही आहेत, पण तरीसुद्धा आम्ही याच्यातून मार्ग काढतोय. आणि निश्चितपणे साहेब आपण याच्यामध्ये जर लक्ष दिलं तर येत्या काही कालावधीमध्ये कोकणामध्ये आणि विशेषतः रत्नागिरीमध्ये आम्ही सगळी मंडळी या क्षेत्रात चांगलं काम करू. अनेक मंडळी आम्ही तयार करतो आहोत. वेळ कमी आहे, पण आपल्याला या सगळ्या गोष्टींची, या सगळ्या मंडळींची भेट घालून आपण आमच्या पाठीशी जर उभा राहिला तर निश्चितपणे या क्षेत्रामधून आज आम्ही दुग्ध क्षेत्रात व्यवसाय झालोय, आज आम्ही कृषी क्षेत्राकडं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातल्या जनतेला वळवण्याचा जो आमचा प्रयत्न चालू आहे त्यामध्ये आम्हाला यश येईल. दादा, आपण व्यस्त कार्यक्रमातून या ठिकाणी आलात, तुमचा आशीर्वाद हेच आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे आणि तो या आमच्या या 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 आजच्या उद्घाटनाच्या माध्यमातून मिळतो आहे. आपलं पाठबळ आमच्या पाठीशी असंच राहो की सगळी जनता जी आमच्यावर विश्वास ठेवते ठेवत आलेली आहे. आदरणीय चव्हाण साहेबांवरती विश्वास ठेवत आलेले आहे. साहेब, हीच आमची संपत्ती आहे, ही सांभाळण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करतोय. फक्त या सगळ्यांसाठी आम्ही जे काम करतोय त्याच्या पाठीमागं आपण आणि शासन आमच्या पाठीशी उभं राहावा. आमच्या वैयक्तिक कोणत्या हिताच्या गोष्टींसाठी आम्ही तुमच्याकडे येणार नाही. आणि ज्या लोकांना उभं राहायचं आहे अशा सगळ्या लोकांसाठी काम करण्याचा जो आमचा मानस आहे त्यासाठी आपण पाठीशी राहा. आपण
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.